मंत्रिमंडळातील खाते खातेवाटपावरुन कुणाचा अपेक्षाभंग झाला असेल असं मला वाटत नाही, पक्षाने योग्य निर्णय घेतला आहे, अशा प्रकारचं वक्तव्य राज्यमंत्री madhuri misal यांनी केलेलं आहे.
मिळाले, प्रथम पुण्यात आलायत, कसं स्वागत झालं, काय अपेक्षा होती?
खूप चांगलं स्वागत माझ्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी, नगरसेवक रात्री विमानतळावर खूप मोठ्या पद्धतीने स्वागत केलं, कारण त्यांना खूप आनंद झाला होता ज्या पद्धतीने त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीला कष्ट केले होते, तर त्याचं फळ त्यांना मिळालं असं मला वाटतं.
तुम्ही राज्यमंत्री झालात, खूप चर्चा होती कॅबिनेट मंत्रिपदाची, तुमची सिनियरिटी पाहता, चौथी टर्म पाहता थोडा अपेक्षाभंग झाला असं?
अ, नाही, अपेक्षाभंग नाही झाला. तुम्ही बघितलं असेल तर महायुतीमध्ये अ, ज्या पद्धतीचं रिजन, कास्ट आणि ह्या सगळ्या वाईज जेव्हा मंत्री अ, मंडळ बसतं अ, त्यावेळेस त्या पद्धतीनेच निर्णय घ्यायला लागतात आणि मला नाही वाटत की कोणावर अन्याय झालेला आहे. आणि आत्तासुद्धा माझ्याकडे अ, जवळजवळ सहा खात्याची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्याच्यात चांगलं काम करून दाख-, दाखवेल मी निश्चित.
तुम्ही नगरविकास राज्यमंत्री सुद्धा आहात. पुणे शहराची वाहतूक कोंडी, पुणे शहराचा विस्तार, पाणी टंचाई यावर सतत बोललं जातं. तुम्हीही या सगळ्या प्रक्रियेत होतात आमदार म्हणून. काय आव्हान आहे जे की मंत्रिपद भेटल्यानंतर हे सुटतील असं वाटतं?
नाही, आव्हानं निश्चितच असतात आणि अ, असंही नाही की सगळी आव्हानं लगेचच एका ह्याच्यामध्ये पूर्ण पण होतात. पण पुणे शहराच्या दृष्टीने जसं आम्ही आत्तापर्यंत ज्यापासनं महा भारतीय जनता पार्टीची जेव्हा सत्ता असते त्यावेळचा जो विकास पुणे शहराचा झाला त्याच पद्धतीचा, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल मेट्रो असेल किंवा आपला विमानतळ असेल, अजून आपला पुरंदरचा विमानतळ होईल, अ, या सगळ्या गोष्टीची नक्की चालना आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये देता येईल. कारण पुणे शहराला आज, अ, तीन मंत्री आपल्याकडे, एक केंद्रीय मंत्री पण आम्हाला मिळालेले आहेत, त्यामुळं खूप पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टीने चांगलं काम करता येईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.